नमस्कार. ज्ञानसेवा रक्षणार्थ स्वातंत्र्य सैनिक किसन बाबा विद्यालयाच्या वतीनं मी कुमारी Rutuja Ravindra Farde, इयत्ता 10वी, तालुका शहापूर. मी आपल्यासमोर विषय मांडत आहे झुंजार क्रांतीवीर शाहिद भाई कोतवाल. प्रथमतः जिने मला जन्म दिला अशी माझी माय आणि जिच्या पावन स्पर्शानं मी धन्य झाले अशी माझी जन्मभूमी भारतमाता, या दोघींना मी प्रथमतः वंदन करते. ज्यावेळी आपल्या भारत देशामध्ये ब्रिटिश राजवटीने हैदोस मांडला होता, गावेच्या गावे बेचिराख करण्यास सुरुवात केली होती, संपूर्ण भारतभर दारिद्र्य निर्माण झाले होते, आपल्या भारतभूमीला गुलाम बनवले होते, त्यातच एका नव्या क्रांती पर्वाची सुरुवात झाली. 1 डिसेंबर 1912 रोजी कर्जत येथील माथेरानमध्ये आपल्या या भारतभूमीला एक वीररत्न मिळालं. ते वीररत्न म्हणजे विठ्ठल उर्फ भाई कोतवाल. शाळेमध्ये शिकत असताना ते पदवीधर झाले. पुढे त्यांनी वकिलीची परीक्षा पास होऊन वकील झाले, पण त्यांनी कधीही कोणाकडून वकिलीची फी घेतली नाही. भाई निर्भीड, हुशार, स्वाभिमानी होते. त्यावेळी लोकमान्य टिळक, सावरकर, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांसारख्या भारतमातेच्या पुत्रांनी आपल्या भारतमातेसाठी केलेले त्याग ऐकून त्यांचे मन पेटत होते. त्यांच्याकडूनच त्यांनी प्रेरणा घेऊन आपल्या मनात स्वातंत्र्यासाठी क्रांतीची ज्योत तेवत ठेवली. मातेच्या गर्भातच मातीच्या वेदना जाणणाऱ्या स्वातंत्र्याच्या या ठिणगीला पुढे त्यांनी एक महाकाय ज्वाळा बनवण्याचे ठरवले. त्यांनी ऐश्वर्य, संपत्ती, सुखाचा विचार न करता इंग्रजांविरुद्ध लढायचे ठरवले. तन्मन धनाने त्यांनी आपला लढा सुरू ठेवला. त्यासाठी त्यांनी गावोगावी शाळा, व्यायामशाळा, वाचनालय सुरू केले. हे करत असतानाच त्यांनी आपला लढा अधिक तीव्र केला. स्वातंत्र्य नाही तर स्वर्ग या विचारांनी त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत चळवळ सुरू केली. त्यांनी संपूर्ण भारताच्या स्वातंत्र्याचा विचार केला. चले जाओ आंदोलनातील करेंगे या मरेंगे या त्वेषाने भाई कोतवाल भूमिगत झाले. त्यांनी सहकाऱ्यांची व क्रांतिकारकांची निर्मिती केली. आपल्याला स्वातंत्र्य जर मिळवायचे असेल तर आपल्या शरीराची चामडी सोलून घेण्यास तयार राहा, असे त्यांनी आपल्या क्रांतिकारकांना सांगितले. पुढे त्यांनी आझाद दस्ता या संघटनेद्वारे इंग्रजांच्या जुलमी राजवटीस सुरुंग लावण्यास सुरुवात केली. त्यासाठी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा अवलंबण्यास सुरुवात केली. भाई कोतवाल व हिराजी पाटील यांनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग पत्करून इंग्रजांना सलो की पलो करून सोडले. ज्याप्रमाणे मुघल सैन्याला संताजी व धनाजी यांनी हैराण करून ठेवले होते, त्याचप्रमाणे भाई कोतवाल व हिराजी पाटील यांनी इंग्रजांना हैराण करून सोडले होते. काहीही झालं तरी आपल्या भारतभूमीला स्वातंत्र्य मिळालेच पाहिजे, हे धैर्य ते आपल्या उराशी बाळगून असणारे आमचे भाई कोतवाल. असा होता आमच्या भाई कोतवालांचा रणसंग्राम, साहसी व झुंजार.
अहो, पण फितुरीचा शाप आपल्या पिढ्यानपिढ्याच आहे. त्यातून छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज सुद्धा सुटले नाही. इतक्याशा इनामासाठी फितुरी करणाऱ्यांनी आपल्या भारत देशासाठी लढणाऱ्या क्रांतिकारांनाही सोडले नाही आणि हाच शाप आपल्या क्रांतिकाराच्या नशिबी आला. सिद्धगडावर एकत्र असणाऱ्या क्रांतिकारकांवर DSP हॉलने बेछूट गोळ्या घातल्या. त्यावेळीही भाई त्याला म्हणाले, "स्वातंत्र्य नाही तर स्वर्ग." आणि त्यातच भाई कोतवालांसह अनेक भारत मातेचे पुत्र शहीद झाले. स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या ह्या वीरपुत्रांना त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या देहासोबत माणुसकीला कालिमा फासणारे प्रकार करण्यात आले. पण म्हणतात ना, इतिहास घडवणारे व देशासाठी लढणारे परिणामांची चिंता करत नाहीत. अशा या आमच्या क्रांतिकाराच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. सरते शेवटी शब्दांना पूर्णविराम देते, विचार मंथनाची रजा घेते. जाता जाता एवढंच म्हणावेसे वाटते, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि भाई कोतवालांशिवाय मान नाही या सिद्धगडाच्या मातीला, भाई कोतवालांशिवाय मान नाही या सिद्धगडाच्या मातीला. धन्यवाद. भारत माता की जय.